नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला सारे बोला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. मंडळी, सगळीकडेच आता विठ्ठल नामाचा विठूचा गजर हा आपल्याला पाहायला मिळतोच आहे, कारण आता लवकरच आषाढी एकादशी जवळ येत आहे आणि पंढरीची वारीसुद्धा सुरूच आहे. आणि म्हणूनच आपल्या चॅनलवर आषाढी एकादशी निमित्त एक विशेष अशी सिरीजसुद्धा चालू आहे. त्याचाच हा भाग तिसरा आहे. आधीचे दोन भाग जर पाहिले नसतील तर ते तुम्ही ते सुद्धा तुम्ही नक्की पहा, कारण त्यात आपण भक्त पुंडलिकाची आणि विठू माऊलीची आणि त्याचप्रमाणे एकादशीचे महात्म्य असलेले कथा याचं माहिती दिलेली आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. मंडळी, आपल्याला आपल्या परंपरा, संस्कृती आणि आपले देव याबद्दल थोडी तरी माहिती असायलाच हवी आणि म्हणूनच मी तुम्हाला एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी निमित्त विठोबाची वारी आणि विठू माऊलीविषयी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल, कारण आपल्याला ते माहीत असायलाच हवं. तसंच त्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विठू म तुम्ही बघितलं असेल, जर तुम्ही विठोबाची मूर्ती जर निरखून पाहिली असेल तर तुम्हाला त्यांच्या डोक्यावर शिवलिंग आणि त्यांच्या कानात मासे बघायला तुम्हाला मिळतातच. तर ह्या विठ्ठलाच्या कानातील माशांचं काय रहस्य आहे आणि का तिथे मासे असतात आणि त्याचप्रमाणे पांडुरंगाला, आपल्या विठ्ठलाला पांडुरंग असं का म्हणतात, पांडुरंग असं नाव का पडलं आणि विठ्ठलाच्या डोक्यावर शिवलिंग कसं आणि ते का आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण आध्यात्मिक व्हिडिओ हे नेहमी येतच असतात आणि ते तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे कुठला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, पाहूया की विठू माऊलीच्या कानात मासोळ्या का आहेत, त्या का असतात. आता कानात मासोळ्या तर सर्वांनी पाहिलं असेल, पण तुम्हाला प्रश्न कधी पडला आहे का की ते का असतात? मासे म्हणू शकता किंवा आपण त्याला मकर म्हणतो, तर ते का आहेत किंवा याची काय कथा आहे असं तुम्हाला नक्कीच वाटत असेल आणि प्रश्न पण तुम्हाला पडत असतील. तर तुम्ही अनेक वेळा विठ्ठलाची प्रतिमा काढताना, म्हणजे ती रांगोळीत असो किंवा कागदावर असो, तर कानाजवळ मासे काढलेच असतील आणि तेव्हाच ते रूप विठ्ठलाचं वाटतं सुद्धा. आणि जर तसं नसेल तर थोडंसं आप आपल्याला ती मूर्ती जी आहे थोडीफार अपूर्णसुद्धा आपल्याला वाटते.
तर या माशांना विठ्ठलाच्या आपल्या पांडुरंगाच्या कानात स्थान कसं मिळालं असेल असा प्रश्न अनेकांना पडतो. चला तर मग पाहूया या मागची काय कथा आहे. तर विठोबाच्या कानात मासे नाही तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. एका भोळ्या भक्ताच्या भक्तीवर भाळूनच विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. हे कसे ते आता आपण पाहूया. एकदा काय झाले, एक कोळी भक्त पांडुरंगांना भेटण्यासाठी आणि त्यांना भेटवस्तू उपहार देण्यासाठी त्यांच्याकडे जातो. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाही, कारण तो एक मच्छीमार आहे म्हणून. आणि तो जो उपहार पांडुरंगांना द्यायला येतो ते त्याने पकडलेले दोन मासे असतात आणि तेही दोन, म्हणून लोक त्याला आतमध्ये जाऊच देत नाही आणि त्याला म्हणतात की पांडुरंग देव आहेत, तुला माहिती नाही का? मग तू त्यांना मासे का देतोय? तुला पाप लागेल आणि तुझ्यामुळे आम्हाला सुद्धा लागेल. तेव्हा पांडुरंग तिथे स्वतः येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे तुम्ही पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकारेल, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदात अडकत नाही, असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात. कारण सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहेत आणि म्हणूनच आपल्या कानात ते कुंडल कुंडलासारखे घालून घेतात. आणि एका अभंगात याचे वर्णनसुद्धा केले आहे. मकर कुंडले तळपती श्रवणी, म्हणजेच कानात माशांच्या आकाराचे कुंडल असलेले होय. तर मंडळी, म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की विठोबाची जी मूर्ती असते तर त्यांच्या मूर्तीची ती एक विशेषता आहे की त्यांच्या कानात हे मासे मासोळ्या ह्या असतातच, तर त्यामागे हे मोठं कारण आहे. त्यानंतर असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की पांडुरंगांच्या मूर्तीवर शिवलिंग काय का आहे, डोक्यावर का शिवलिंग आहे आणि का असतं ते? तर मंडळी, असं सांगितलं जातं की पांडुरंगांच्या म्हणजेच विठोबांच्या मस्तकावर शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून त्याची पूजासुद्धा केली जाते, कारण त्यामागे सुद्धा एक कथा आहे.
ती अशी की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलांच्या भेटीला आले व ते विठ्ठलांच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुरंग म्हणजे पांढरं शुभ्र शरीर, ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे, तर असा देव म्हणजेच कोण आहे तर भगवान शंकर. आणि श्री विठ्ठल हे तर कृष्ण असल्यामुळे ते सावळे आहेत आणि शंकर हे कर्पूरगौरम म्हणजेच कापराप्रमाणे आहेत, त्यांचा रंग गोरा आहे. परंतु सावळ्या विठ्ठलाने त्यांना मस्तकी धारण केल्याने त्यांचे नावही पांडुरंग असे धारण केलेले आहे. याचं वर्णन समर्थ रामदासांनी सांगितलं आहे. विठोने वाहिला शिरदेव राणा, म्हणजेच विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे, धारण केले आहे आणि म्हणूनच दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग असं म्हणतात. आणि शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजेच पंढरपूर आहे. आणि पंढरपुरात शिव आणि विठ्ठल यामध्ये भेद नाही, हेच या क्षेत्राचे खूप मोठे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच वारकऱ्यांची अशी सुद्धा श्रद्धा आहे की महाशिवरात्रीच्या रात्री उपवास केल्यानंतर बारा एकादशीचे पुण्य लाभते. तर मंडळी, अशी ही दोन विठ्ठलाच्या मूर्तीची वैशिष्ट्ये तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याआधी तुम्हाला याविषयी काही माहिती होती का ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. आणि जर विठू माऊली विठेवर का उभे होते आणि भक्त पुंडलिक हा भक्त पुंडलिक कसा बनला याविषयी जर तुम्हाला माहिती पाहायला आवडत असेल तर तुमची इच्छा असेल की ह्याविषयीसुद्धा जाणून घ्यावं तर आपल्या चॅनलवर याचासुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही तोही जाऊन नक्की पाहू शकता. तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे मिळेल. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येत असतात. त्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छान माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.